मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया आज कपड्यावरचे डाग कसे काढायचे. मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेस आपल्याला असे अनेक डागांचं समोर जावं लागतं, अनेक डागांना. तर पेणीचे डाग असतात कपड्याला, किंवा आंबा खाल्लेल्या लेकरांनी आंब्याचे डाग असतात, किंवा तेलाचे डाग असतात कपड्यावर, किंवा हळदीचा डाग, किंवा जेवण केलं भाजी सांडलेली असते कपड्यावर, किंवा म्हणजे इंक अशी, किंवा पेट्रोलचे म्हणजे गाडीचं ऑइल असते ना, ते पण पॅन्टला, शर्टला किंवा काही लागतं, किंवा कलरसुद्धा भिंतीचा देत असल्यावर आपल्या शर्टला किंवा साडी म्हणजे असं कपड्याला लागतो. तर त्यासाठी मी तुम्हाला माहिती देणार आहे ते कसं काढायचं. हे बघा, इथे अगोदरच डाग लागलेला आहे शर्टवर. तर मी हे सुद्धा तुम्हाला काढून दाखवते आणि पेनीनं सुद्धा तुम्हाला दाखवते, पेनचं सुद्धा. शर्ट इथे बघा, आपल्याला खिशावर पेनचा डाग नेहमीच होतो, म्हणून मुद्दाम मी खिशाच्या ठिकाणी हे लावत आहे. हे बघा किती डार्क केले मी. तुम्हाला आता मी हे दाखवते काढून. आधी आपल्याला ह्या डागाला ओलं करायचे. ओलं केल्याच्या नंतर आपल्याला, तुम्ही बघतात ना, हे प्रत्येकाच्याच घरी असतं फिनाईल, तर आपण त्याच्या साहाय्याने डाग काढणार आहोत. साहाय्याने आपण ते काढणार आहोत. असं त्यावर टाकायचं आहे. हे बघा कसा गडद रंग व्हायलाय.
बघा किती अंधक अंधक झालाय. आणखीन तुम्ही दगडावर सुद्धा घासू शकता किंवा बोटाने सुद्धा तुम्ही हे करू शकता. हे बघा, तुम्हाला पुन्हा याचा पण वापर करू शकता. लक्स किंवा गोदरेज नंबर 1 ह्या साबणीचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. याने सुद्धा कोणताही डाग असो, ह्या दोन्ही याने तुमचे डाग सहज निघतील. जीन्सच्या पॅन्टीला लागलेला असो, कशाचे बी समजा तुम्ही काढू शकता सहजच. हे बघू शकता किती अंधक झालेला आहे आपला डाग. आता तुम्ही असा विचार करत असाल की बाबा शर्ट जर वेगळा असेल, गुलाबी किंवा पिवळा, कोणताही कलर असो शर्टचा, तुम्ही ते सहज काढू शकता. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव नक्की मला शेअर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आता बघा तुम्ही किती फिक्कट झालेला आहे हा. तर आता आपण आणखीन एकदा थोडंसं टाकूया. तुम्ही वाळल्यानंतर म्हणताल, बापरे अशी ट्रिक मला कधीच कोणीच सांगितली नाही आणि हे व्हिडिओ मी अगोदर का नाही पाहिला. हे बघा आता आपण आता याला हे करू. दुसऱ्या साईडने तुम्हाला पहिले म्हणजे डाग दाखवला होता ना, ते काढू आता आपण. ह्या साईडचा डाग निघालेला आहे आपला, तर आता आपण दुसऱ्या साईडचा काढूया अशाच प्रकारे. बघा तुम्ही पाहत असताल ना, मी दाखवलं होतं सुरुवातीला. आता आपण त्याला ओलं करून घेतले. आता जसं मी पहिल्यांदा सांगितलं होतं ना, तसंच आपल्याला याला पण तसंच करायचं आहे.
तुम्ही स्वतः करून पाहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही खरं आहे का खोटे आहे. तुम्ही नक्की ट्राय करा बरं का. बघा किती फिक्कट झाला आहे. आता आपण त्यावर साबण लावूया. इथे मी लक्स साबण घेतली, पण लक्स साबण आणि गोदरेज साबणीने पण बरेच डाग निघतात. हे बघा खूप अंधक झालेला आहे. हे बघा, हे बघा, हे डाग आपण खूपच हे होता पेनीचा, मी तुमच्यासमोर काढला होता. हे शर्टच्या खिशालाच मी तुम्हाला डाग दाखवला होता. तो आता पूर्णपणे निघालेला आहे आपला. तो आता वाळल्याच्या नंतर तुम्हाला दाखवलं असतं, पण खूप व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी इथेच तुम्हाला हे करत आहे, दाखवत आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथलं पण तुम्हाला दाखवते, बघा इथे पण डाग होता अगोदर, तो पण नाहीसा झाला आहे. तर आता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्ही ट्राय करून कमेंट्स नक्की करा पुढच्या चॅनल म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये.